नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि पाऊस तर खूप पडता कोकणात, कोकणात म्हटलात नाही तर सगळीकडे खूपच पाऊस आहे. आणि आज आपण असंच फेरफटको मारणार आहोत आमच्या जवळच, म्हणजे आमची वाडी आहे, तर त्या वाडीच्या जवळच माझ्या मागे बघताच तुम्ही खाडी आहे आणि आताच नुकती सुकती लागली आहे आणि मागे होडी तर आणि पाऊस, खूप भारी वातावरण आहे. तर आता आपण फिरूया. आणि नाही म्हटलं तरी सलग 2-3 दिवस झाले, जास्तच म्हणा, पण पाऊस पडतायो. परवाच्या दिवशी 2-3 तास पाऊस पडलो, पण एकदम जबरदस्त पडलो. त्याच्यामुळे काय झाला की जामसंडा वडांबा या ठिकाणी पाणी भरला, म्हणजे या एवढं मोठं पाऊस पडलो मोठ्या प्रमाणात. तर आता आपण फिरूया, तर कसा भारी वाटता तुमका कोकणातला दृश्य तर बघूक मिळतला, कारण काय काय जणांका पावसात येऊक मिळत नाही. तर आपण आता बघूया कशा प्रकारे या नजारो दिसता भारी. बघा माझ्या मागे बघतास, ही बघा ही होडी आहे आणि या होडीन इकडे पलीकडे, ही पलीकडे तुमका आता मी जेटी दाखवतोय. ही बघा ही समोर जेटी आहे, पलीकडे समोर दिसता, थांबा जरा, ही समोर जेटी आहे. तर येण्या जाण्यासाठी ही होडी ठेवलेली आहे. म्हणजे आता जास्त जण कोण प्रवास करत नाही, जे नेमके जण येणारे आहेत ते या होडीन प्रवास करतात. पाणी भरलेला असो किंवा हौर इलेलो असो, हौर म्हणजे पूर, हौर इलेलो असलो तरी जे ड्रायव्हर असत ते भारी या पाण्यातून होडी तिकडे पर्यंत नेतात. म्हणजे ही कला त्यांची, कारण ते कंटिन्यू इकडे येतात त्या होडीन त्याच्यामुळे. आणि हे बघा, आहा भारी धुक्या पडला जबरदस्त आणि पाऊस पण पडता. आणि इकडे हे बघा, इकडे आमची वाडी आहे इकडे समोर. तर आपण आता तुमका दाखवतोय मी, तिकडे पण आपण जाणार आहोत. आपण इकडे जाऊया, या बांधावरून आपण प्रवास करूया आणि तिकडून कसा दिसता हा तर आपण बघूया. चला. या वाळीत तर त्या दिवशी खूप पाणी होता, म्हणजे याच्यावरून पाणी येत होता, म्हणजे एवढं पाऊस जोरात होतो ना की जबरदस्त, म्हणजे काय प्रमाणच नव्हता. आता तरी या थोडा कमी आहे, कारण पाऊस कमी आहे त्याच्यामुळे, नाहीतर याच्यावर ना वरून पाणी वाहत होता. हे दगड बिगड सगळे वरती काढले त्या पाण्यात आणि बघा इकडून आता खाली जात होता त्या दिवशी. तर ह्या पूर्ण भरलेला होता. इकडनं आम्ही गाडी आणतो, टू व्हीलर आणतो, पण इकडनं पण घालूक मिळत नव्हते गाडी, कारण इकडून पाणी जात होता त्याच्यामुळे. आता एवढं फ्लो कमी आहे, पण पाऊस इलो, पाऊस वाढलो की ह्या इकडचा पाणी वाढता, कारण ह्या सड्यावरना वगैरे सड्यावरना येता, पूर्ण कापाचा पाणी ह्या खाली येता. तर चला आता आपण इकडून जाऊया आणि बांधावर जाऊया. पहिले माझे व्हिडिओ बघितला असताला तुम्ही की कुर्ले पकडतानाचे, तर रात्रीच्या वेळेस आम्ही हय येतो आणि कुर्ले वगैरे पकडतो, कारण बांधाक नाही म्हटलं तरी घळ टाकूक बरा पडता आणि मग कुर्ले असले तर ते मिळतात. तर सगळीकडे पाणीच पाणी झाला, पण भारी वाटता. पावसातला वातावरण असतं ना ता एक नंबर असता, जबरदस्त. 2 दिवसापूर्वी जर या ठिकाणी इलं असतंय ना तर आणखी भारी वाटलं असता, कारण पाऊस जबरदस्त होतो. तर आता आपण बांधावर इलो आणि इकडे तर फुलच झाला, इकडे पाणी भरपूर आहे. ह्या मळ्यात ही पुरागळा ह्या तुमका दिसता ना समोर, तर ही पुरागळा म्हणजे इकडे भरती ओटीचा पाणी होत, भरती ओटी होत असता. आणि हय पण मासे असतात, हय पण मासे मिळतात. कांडाळी वगैरे टाकल्यावर गरेवून काळुंद्रा मिळतात आणि कांडाळ टाकली तर गुंजले. हे बघा अशी ही पूर्ण पुरागळ आणि भरपूर मिळता मासो. आता पाणी भरपूर आहे, नाही म्हटलंच तरी पुरुषभर पाणी असतला. आणि तिकडे माडात ते बघा, माडात पण पाणी घुसला, जरी एवढं पाऊस असून कमी. हे बघा आपण होतो मगाशी थंय होतो, होडी दाखवले तुमका मगाशी, आणि आता आपण तिकडून इलो, तर तिकडून आपण एंट्री केलं आणि आता सरळ जाऊया. पाणी पण जबरदस्त भरला हा आणि सगळीकडे हिरव्या गार झाला. ह्या ना भारी बघूक भारी वाटता आणि तुमका पण बघूक भारी वाटणारा, कारण ही हिरवळा ना ती मन प्रसन्न करता, आनंद देता आणि जबरदस्त एक नंबर. हे बघा अजून आता सुकती लागली आहे म्हणून, नाहीतर ह्याच्यापेक्षा पाणी भरलेला होता मगाशी.
बघा, ही लेवल झाली हा, पाण्याची ही लेवल झाली हा. आतमध्ये मळवा, तर मळ्यात इकडे प्रकल्प होतो, चिंगूळ प्रकल्प आतमध्ये. तर आता तो नाया, तो काढला नाही चिंगूळ प्रकल्प, चिंगळा वगैरे काढून झाल्यानंतर. पण हे बघा, हे हय ना हय, तिकडे तिकडून आतमध्ये पुरागळा आणि तिकडे मळवा. तर मळ्याची आणि ह्याची लेवल एकच झाली पुरागळची, म्हणजे पाणी किती भरला आता बघा. आणि हय पण सुक्या असता, हय पण काय एवढा पाणी नसता. तर इकडे पण फुल झाला, म्हणजे त्या माडात पण पाणी गेला, माड पण भरले ते बघा. आता पावसाचा जोर वाढलो, म्हणजे मगाचपेक्षा जरा पाऊस जोरात पडूक लागलो हा. असंच जर पाऊस रवलो तर आणखी होतलो, म्हणजे आणखी पाणी वाढतला हया. तर हे वानाचे खूटच, वानाची पण व्हिडिओ मी बनवणार आहे, अजूनपर्यंत बनवलंय नाही. तर ह्या वान माका वाटतं पुरलेला आणि खूट पण लावलेले आहेत. तर वानाची पण व्हिडिओ आपल्या चॅनलला येत, तर ती पण तुम्ही बघा. आणि हे खूट पुरवून ठेवलेले आहेत. आणि ह्या जाळा असता त्या जमिनीत पुरलेला असता, पाणी भरल्यानंतर त्या वरती केला जाता आणि ह्या खुटांका अडकवला जाता. आणि मग हय जो को मासो असात तो सुकतीच्या पाण्यात बाहेर जाऊ बघता आणि मग तो जाळ्यात थंय अडवलो जाता. मग पाणी कमी झाल्यानंतर मासे पकडले जातात. तर इकडनं सुकती लागता. हे बघा, ही समोर चिखलवाडी हा, तुमका दाखवतोय पुढे गेल्यानंतर. आणि ही पलीकडे. आणि आता आपण पुढे जाऊया. आता तिकडच्या बाजूक समोर वळकूवाडी हा. आणि हे बघा, हय पण पाणी भरला, फुल फुल झाला. आता तरी सुकती लागली हा, पण मगाशी इकडे फुल पाणी होता असतला. कदाचित या बांधावर इकडे वर पण इला असात. हे बघा, इकडे खेकड्यांसाठी घर टाकले जातात. माझ्या चॅनलला होते व्हिडिओ, हा व्हिडिओ. इकडे पण मी कुर्ल्यांसाठी घर टाकतो. आणि पण रात्रीच्या वेळेस, दिवसाच्या वेळेस नाही, दिवसाच्या वेळेस इकडे काय नसतं. आणि अशाच प्रकारे आता आपण पुढे जाऊया. पुढे काय परिस्थिती आहे ती बघूया. किती पाणी भरलेलं आता. पाऊस काय थांबूचं नाव घेत नाही हा. पण बघूया आज रात्री काय करता तो. आणि चला, असेच आता आपण चालत जाऊया पुढे, बघू काय सिच्युएशन आती. कारण माका वाटतं इकडे पण फुल पाणी भरलेला, कारण पाऊसच तसं झालो हा.
हे बघा, इकडे पण फुल झाला. इकडे समोर बघताच ना तुम्ही, तिथपर्यंत प्रकल्प होतो. तुमका दाखवते आता. तुम्ही माझ्या स्टार्टिंगला मी बनवलेलं, जेव्हा चॅनल ओपन केलेलं आहे ना, चालू केलेलं आहे, तेव्हा या ठिकाणची व्हिडिओ बनवलेलं आहे. हे बघा, पाणी भरलेला ना तिथपर्यंत, ते झाडी दिसतं तिथपर्यंत प्रकल्प होतो. एवढा मोठा क्षेत्र होता प्रकल्पाचा. हे बघा, इकडून असं होतो तो तिकडेपर्यंत. आणि इकडे पण भरपूर पाणी आहे. आता कोण काय कांडाळ वगैरे टाकूच्या पेचात नाही पडत, फंदात नाही पडत, कारण पाणीच एवढा ना काय खरा नाही. इकडे पण थोडा दलदलीसारख्या झालेला. हे बघा, अरे बापरे, इकडे तर भरपूरच हा, कारण इकडे हाईट कमी आहे थोडी ह्याची बांधाची, त्याच्यामुळे ह्या असा इकडे पाणी जास्त वाटता. आणि पात्र पण छोटा, त्याच्यामुळे इकडे आवळ आहे पात्र, त्याच्यामुळे ह्या असा इकडे पाणी भरपूर वाटता. अकोटा इकडे समोर चिखलवाडीच्या पण मळ्यात पाणी गेलेला असू कवा. ही समोर इकडे माड दिसतं तिकडे, इकडे माड दिसतं तिकडे चिखलवाडी आहे. आणि समोर पण पाणी गेलेलं असू का हव्या, कारण जबरदस्त हा. तर मित्रांनो, जबरदस्त पाऊस हा. काल तेवढं नाही होतो, परवाच्या दिवशी मात्र भारी होतो, जबरदस्त होतो पाऊस. आणि आज परत सुरुवात झाली आहे. तो सकाळी तेवढं नव्हतो, पण आता संध्याकाळनंतर परत सुरुवात झाली. आणि आता कधी थांबता ह्या बघूचा लागणार. मंडप तर घातल्या ना, हे बघा तुम्ही बघतास, मंडप तर घातल्या ना, त्याच्यामुळे काय गॅरंटी देता येत नाही. पूर्ण जाम केला ना चारही बाजून, आणि चारही बाजून जामच झालो हा. मंडप घातल्या ना, माका वाटतं ही संध्याकाळची रात्रीची तयारी असतली, कारण वाजले ह 4 आणि ही रात्रीची तयारी हा बहुतेक, कारण वारो पण नाही हा. वारो असतो तर हे ढग सगळे पुढे गेले असते. आणि इकडे ही जी खाडी आहे ती दाभोळ्यावर इकडे अशी इलेली आहे. तर ही पूर्ण जाता ती दाभोळ पुलावरती जाता आणि दाभोळ पुलापर्यंत ही खाडी आमची गेलेली आहे. त्याच्या पुढे व्हाळा आणि इकडनं अशी ही येता, म्हणजे तारामुंबरीचा जो ब्रिज आहे तिकडून तिचा नसता तर तिकडून ही आतमध्ये येता आणि ती जाता दाभोळ्यापर्यंत. आणि मासो पण काय उडवत नाही. निदान म्हटलं मासो तरी उडवा, ता पण नाही. आणि इकडे पुढे गेल्यानंतर वळकूवाडी आहे, आमच्याच बाजूची वाडी वळकूवाडी. मित्रांनो आता आपण निघूया, पाठी जाऊया, मागे जाऊया. आता आमच्या वाडीच्या ठिकाणी जाऊया, तिकडे बांधावर जाऊया, तुमका तिकडे पण दाखवतोय मी. तर चला, पाणीच पाणी चौकडे अशी परिस्थिती झाली आहे. सड्यावर पण भारी पाणी असतला. आणि बघू कदाचित आपण तिकडे पण जाऊ, तिकडे पण फेरफटको मारू, कारण तिकडे पण पेरणी केलेली आहे भाताची. तर आपण तिकडे पण जाऊन बघूयात. आता थोड्याच दिवसात तुमका ती पण व्हिडिओ येत, पाऊस जर असलो तर काय सिच्युएशन आहे तिकडची, कारण तिकडे पण वातावरण एकदम जबरदस्त असता, व्हाळी इलेले असतात, पाटाचा पाणी व्हाळाचा पाणी एक नंबर. मित्रांनो हे बघा, ह्या होडीपास म्हणजे ह्या जेटीपासून ते तिकडे त्या जेटीपर्यंत असो प्रवास केलो जाता या होडीन. आणि ह्या पात्र हय खूप मोठा, म्हणजे इतर ठिकाणी हा त्याच्यापेक्षा. तर आपण आता पोचलो आपल्या बांधावरती, म्हणजे वाडीच्या खालती जो बांध आहे. आणि हे बघा, तर हय पोचलो आणि ही समोर घरात. तर इकडे आता हय एक डुरो, म्हणजे डुरो म्हणजे काय, एक स्विमिंग पूल, आमच्या गावचा स्विमिंग पूल, त्याची पण व्हिडिओ आपल्या चॅनलला हा आणि दाखवतोय. हा स्विमिंग पूल कसा हा, हे बघा, हा स्विमिंग पूल हा आणि त्याच्यात आंघोळ करूक येतात. आता कोण नाही कारण पाऊसच एवढा, पाऊस जरा कमी झालो की हय आंघोळीसाठी येतात, म्हणजे एक वेगळीच मजा असता. आणि आता पाणी थोडा सुकला, त्याच्यामुळे काय झाला, इकडचा पाणी खाली गेला, नाहीतर या बांध थोडं रवता, म्हणजे जास्त नाही भरत, पण 3-4 2-3 हात एवढा पाणी खाली असता. पण फयान जेव्हा झालेला तेव्हा एक इथ रवलेला फक्त या बांधावरून वरती पाणी येऊ. आणि हे डुरके पण म्हणजे हे जी बावडे खणलेले म्हणजे कशासाठी, हे माड शिपण्यासाठी, तर ते पण आता पावसात भरून गेले, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडता हा. आणि हय हे ही माझी गाडी आहे, हय गाडी लावतो आम्ही. आणि इकडे वरती आमचा घर आहे, ह्या समोर दिसतात आमचा घर आहे आणि इकडे समोर गाडी आहे. त्या दिवशी जबरदस्त आहे पाऊस होतो तेव्हा ही सगळी वाळी भरलेली होती.
मित्रांनो, आपण होतो त्या समोर बांधावर आणि तिकडून आपण पुढे गेलेलो आणि आता आपण आपल्या म्हणजे आपल्या इकडच्या बांधावर इलो. आता असेच आपण पुढे जाऊया, बघूया तिकडे धुक्या जबरदस्त आपण तिकडून बघितलं, पण हे बघा इकडे धुक्या जबरदस्त पडला, भारी वाटता.
आता आपण इकडं नाही.
बोल गोंडू बोल. हे गोंडूला आणलं खालती बांधावर. थांब बाबू पडशील. गोंडूला खालती आणलं. कसं वाटतं बाबू? मस्त जबरदस्त वाटता. हा, पाऊस इलो की भारी वाटता, पावसात भिजान असं वाटता. मग
कमी पावसात.
काम कमी पावसात, मोठ्या पावसात
नाही.
हा,
मोठ्या पावसात भिजा होईल.
मोठ्या पावसात भिजाव. छत्री असता ना आपल्याकडे. टी शर्ट खाली कर. हा बघ बोल. हा हा बोला. <laughs> लाजत काय? <laughs> लाजता गोंडू, लाजता गोंडू. काय गावला? काय गावला दाखव बघू. काळुंद्रा. तरी आज वडल्या बरा.
हो, बारीक बारीक वडी होता.
हा तेव्हाच तर काळुंद्रा पण गावली आहे, म्हणजे पाऊस असून पण मिळाले तर दोनच आहेत पण. आता आपण पुढे जाऊया. हे बघा, हय गरेवत होतो मगाशी आणि हयच माका वाटतं तेका भेटली काळुंद्रा. काळुंद्राची टेस्ट ना भाजून भारी लागता अशीच खाण्यापेक्षा. आणि काय कालतरच कालवी कालवा बसून ठेवलेली आहेत. होय. आणि ही माका वाटता हय खाली टाकल्या नव्हती त्यांनी मागे, त्याच्यामुळे ती काळून राहिली. चला आता आपण पुढे जाऊया, पुढे बघूया. पाणी कितपत हा वाळी खंय पाणी दिसता पण तेवढासा नाही वाटता, नाहीतर पाईप पूर्ण भरलेलो असता आणि पूर्ण भरून ही वाळी वाहत असता, वाहत असता. हे बघा जास्त नाही पाणी, जास्त नाही. पाऊस आता गेलो म्हटलास तरी झाला, थोडं कमी झालो. सगळीकडे हिरव्या गार, जबरदस्त, एक नंबर, कडक.
आणि इकडे पुढे बांध झालो नाही, कंप्लीट झालो नाही, पण इकडे पुढे बांध झालो तर बरा होत. बेलवाडी, कानखोल तिकडे आपली वाडी जोडली जात आणि अटॅच होत, संपर्क होत. इकडून आम्ही चालत जातो, पण चालत जाऊ खूप वेळ लागता. आणि पुढे जाऊन मग तिकडे पुढे जाऊन एखाद्या मुंबईत पण आपण बाहेर पडू शकतो जर ह्यो पुढे झालो तर. आणि आपण होतो तिकडे, तो बघा बांध दिसता, तिकडे होतो आपण. तिकडून असो प्रवास करत इलो. तुम्ही बघितलात पाणी किती होता, क्लायमेट तर जबरदस्त, विचारूनच सोय नाही. आणि पाण्याचो पण सुकतेचो प्रवाह पण थोडो कमी झालो, तेवढा वाहत नाही. मगाशी भरपूर वाहत होता, हे बघा, आता तेवढा नाही. हे सगळे कांजळ हिरव्या गार वाटता आणि भारी वाटतं, एकदम निवांत शांत. आणि पावसान पण आता विश्रांती घेतल्या ना. मी म्हणत होतोय मगाशी तेवढं नाही येवचो, पण मी म्हणत होते मगाशी येत, पण तेवढं नाही. आता रात्री काय करता काय समजत नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओ तुमका येत राहणारच Gramin Kokan या यूट्यूब चॅनलवरती. आतापर्यंत बहुतेक गावातील जत्रा असो किंवा दिर्बादेवी कुणकेश्वर भेट असो किंवा दिर्बादेवी देवगडातील गणपती भेट असो, हे सगळे व्हिडिओ आपण या चॅनलवरती बघितलात आणि ते आपण कव्हर केलेत. अशाच प्रकारे आता नवनवीन व्हिडिओ आपल्या बघूक मिळणारच. तर ही पहिली पावसाची व्हिडिओ, म्हणजे पावसात कसा वातावरण असतं तर आपण या व्हिडिओत बघितलं, किती पाणी भरला तर आपण या व्हिडिओत बघितलं. आणि सगळीकडे माझ्या मागे बघतास एक नंबर जबरदस्त कडक, एका काय मोलच नाही बघा. तर चला, व्हिडिओ हयच मी थांबवतोय.